अरे खोड्या माणसा आला जेव्हा जन्माला तू फक्त होतास त्या आईसाठी लाडाचा चढले करू बाकीच्यांनी मात्र तुझ्यावरून तुझी नावे ठेवली कोणी हसलं तुझ्यावर तर कोणी तुझी स्तुती केली अरे वेड्या माणसा होत गेला तसा मोठा तू तुझं मन होत जणू पाखरू कधी पडत झडत शिकला तू सावरायला सर्व होते हसायला पण आलं नाही कोणी पकडायला अरे गुरफटलेल्या माणसा जेव्हा चकायला लागलास तू पडला अनेक संकटात लागला तू हळूहळू घाबरू ज्याने त्याने घेतला तुझा फायदा वेळोवेळी वेड़ पण जेव्हा खरंच होती तुला गरज तेव्हा आला नाही कोणी अरे सुतने माणसा तुझं तुला माहीत नेमकं करतोस काय तू स्वतःचे दुःख लपवून मोकळ्या मनाने सुख लागलास वाटू इथे जीव जरी केला सुख वाटता वाटता तरी ते नाही दिसत पण खरंच सांगतो राजा पैसे अभावी माणूस की नाही टिकत अरे विचित्र माणसा कमवतोस की नाही तू उत्तर देशील ना ते विचारत आहे तुला पैसे किती भाऊ थोडं जरी रिकामा दिसला तर सगळे तुलाच बोलन पण याचं उत्तर त्यांना तुझी जागा घेतल्यावरच कळ तुझी जागा घेतल्यावरच कळ तुझी जागा घेतल्यावरच कळ